कनेरगाव येथे एक दिवस गावकऱ्यासोबत ग्राम दरबार संपन्न. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कनेरगाव येथे पार पडलाय. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाप्रसंगी सह गट विकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच सौ कांताबाई केशव सूर्यवंशी ह्या होत्या. या उपक्रमास उपअभियंता गजानन नांदे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सावंत, पंचायत विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, श्री अशोक गोलेवार, डी एन गुड्डेवार, छत्रपती चव्हाण, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक बी सी खंदारे, रविकुमार खिराडे, घरकुल विभागाचे अभियंता जुनाजी इंगोले, कृषी सहाय्यक सोनवणे, अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती पावडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर शरद अडकिने, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडापुरे, आरोग्य सहाय्यक भीमराव जमदाडे, गोपाळ हाके, आरोग्य सेविका सीमा सूर्यवंशी यांच्यासह तालुकास्तरीय कर्मचारी यांनी आपापल्या विभागाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित गावकरी यांना दिली आहे. तसेच उपस्थित अधिकारी आणि कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण गावातच केले केले आहे. कार्यक्रमाप्रसंगी उपसरपंच विजय जगताप, सर्व ग्रामपंचायत सदस्य सविता प्रवीण गजभार, अब्दुल आसिफ अब्दुल रेहमान, मनीषा अनिल गजभार, मीरा संदीप हेरे, रमेश देशमुख, सरपंच प्रतिनिधी गोविंद सूर्यवंशी, ग्रामपंचायत अधिकारी मंचक भोसले यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी सुमेध गजभार, जलसुरक्षक प्रवीण गजभार, अंगणवाडी सेविका अनुसया सपकाळ, रोजगार सेवक दिनेश बुजवणे, अशा स्वयंसेविका कमल बुजवणे, महिला बचत गटाच्या सदस्य सीआरपी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.